भिवंडी महानगरपालिका पत्रकार कक्षाची दुरावस्था, पत्रकारांची सुविधा देण्याची मागणी. भिवंडी महानगरपालिकेच्या मुख्य इमारतीत पत्रकार कक्ष असून सदर पत्रकार कक्षाची दयनीय दुरावस्था झाल्याचं पाहायला मिळत आहे. सदर पत्रकार कक्षात पत्रकारांसाठी पुरेशी आसन व्यवस्था नाहीये. तसेच महानगरपालिकेच्या वतीने पत्रकारांसाठी बसवण्यात आलेला वायफाय व्यवस्थितपणे चालत नसल्याचं दिसून येत आहे. तसेच पत्रकार कक्षासमोर शीत पानपोई असून ती सुद्धा बंद अवस्थेत आहे. नागरी समस्या सोडवण्यासाठी दुवा समजल्या जाणाऱ्या पत्रकारांना मनपाच्या पत्रकार कक्षाच्या दुरावस्थेने वृत्तांकनासाठी नाहक त्रास सहन करावा लागतोय. तर कोरोना काळात पत्रकारांसाठी देण्यात आलेले लॉकरही गंजखात पडले असून त्यांचे अद्याप पत्रकारांना वाटप करण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे पत्रकारांमधून संताप व्यक्त होतोय. त्यामुळे तात्काळ हे लॉकर वाटप करण्यात यावे, पिण्याच्या पाण्याची पाणपोई द्यावी अशी मागणी पत्रकारांकडून केली जाते. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
याच्यासाठी महानगरपालिका जितकी जबाबदार आहे तेवढीच येथील पत्रकारांची संघटनासुद्धा जबाबदार आहेत. त्यांच्यामध्ये एक एकता नाही. आपण सर्वांनी एकत्र मिळून या पत्रकार कक्षासाठी लढा दिला पाहिजे. अनेक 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 संघटना जरी असल्या तरी पत्रकारांची जेव्हा समस्या असतात तेव्हा पत्रकारांनी एकत्र येणं आवश्यक असतं. कोविडच्या काळामध्ये हे लॉकर्स येऊन पडलेले आहेत आणि ते पत्रकारांना त्याचा वाटप झालेलं नाही. म्हणजे हा पत्रकारांचा एक प्रकारचा अपमान आहे ना. पत्रकार इथे येतात, आपलं वृत्त संकलनासाठी इथं बसतात, आपलं काम करतात आणि आपल्या ज्या वस्तू आहेत त्या इथे तिथं लट लटकवून ठेवतात. आताही अनेक नवीन लॉकर पडलेले आहेत, ते त्यांचं लवकरात लवकर वाटप करावं आणि पत्रकारांना सुविधा द्यावी. तसंच आणखीन सुविधासुद्धा ज्या ज्यापासून पत्रकार कक्ष वंचित आहे, इथले पत्रकार वंचित आहेत. कधी नेट चालू असतो, कधी नसतो. शिवाय इथे पाण्याची व्यवस्था नाही पत्रकारांसाठी. या सगळ्या सुविधाकडे आयुक्तांनी स्वतः जातीने लक्ष दिलं पाहिजे. कारण पत्रकार हा महानगरपालिका आणि जनता यांच्यामधील दुवा आहे. तुमच्या बात तुमचे तुमचे चांगले कार्य आम्ही जनतेपर्यंत पोहोचवतो, जनतेच्या समस्या असतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचवतो. तर पत्रकार हा एक महत्त्वाचा दुवा असल्यामुळे त्यांच्या सुविधांचं लक्ष देणं महापालिकेचं कर्तव्य आहे असं मला वाटतं.